विकास नगराध्यक्ष आणि या प्रभागाच्या दोन्ही उमेदवार संतोषजी कवडे आणि सौभाग्यवती वैष्णवीताई वैभवजी बडवे यांना तो उद्याच्या दोन तारखेला रिक्षा चिन्हासमोरील बटन दाबून आपला आशीर्वाद द्या आणि या भागातल्या न्याय हक्काच्या लढाईसाठी या भागाच्या सेवेसाठी आपण संधी द्या ही विनंती करण्यासाठी आम्ही आपल्यासमोर या ठिकाणी उपस्थित आहे या निमित्तानं उपस्थित आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय अभय सिंहजी इजगावकर व्यंकटेशजी कुलकर्णी बालाजी बडवे गणेशजी लंके मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर या भागातील सर्व आदरणीय वडीलधारी माता भगिनी पत्रकार बंधू आणि तरुण सहकारी मित्रांनो तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा निवडणुकीचा इजगावकर काका आहे कि तुम्ही लढताय तीर्थक्षेत्र बचावासाठी आणि आम्ही लढतोय त्या वाचलेल्या तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी आणि पहिला तुमचा लढा आणि तुमचा लढा जोपर्यंत तीर्थक्षेत्र वाचणारच नाही तोपर्यंत विकास कशा पद्धतीने करणार आणि म्हणून हा या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा मूळचा अजेंडा इथं जो चाललेला अन्याय अत्याचाराचा जो प्रकार आहे तो वाचवायचा आणि मग तुम्ही जसा सांगाल तसा विकास करायचा हा तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा त्या ठिकाणी पहिला अजेंडा ही निवडणूक गेल्या चाळीस वर्षाच्या या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमात तुम्ही निवडून दिलेले नगरसेवक नगराध्यक्षांनी कशा पद्धतीनं काम केलं याचा जाब विचारायचा याचा लेखा तुम्ही मांडण्याचा निवडणूक जर बघितली तर तुम्हाला माहित आहे बंधुरो प्रचाराचा शुभारंभ कुणी केला पहिला प्रचाराचा शुभारंभ पुढच्या विरोधी पार्टीने त्या ठिकाणी नामदेव पायरीला आशीर्वाद देऊन इथंच मंदिर परिसरामध्ये शुभारंभ केला आणि राज्याचे पालकमंत्री आणि इथले पुढारी आणि इथले त्या ठिकाणी उपस्थित होते इथल्या विद्यमान ज्यांच्याकडे गेले अनेक चाळीस वर्षाची सत्ता आहे त्यांनी इथं नागरिकांना सांगायला पाहिजे होत की आम्ही तुम्हाला वाचवणार आहे की कायमचं उद्ध्वस्त करणार आहे तुम्ही त्या ठिकाणी सांगू शकला नाही तुम्हाला ओपन माईक त्या ठिकाणी येऊन सांगायचं औदार्य पण धाडसी रात्री अपरात्री येऊन तुम्हाला त्या ठिकाणी दिशाभूल केली जाईल पण त्या जा, तुम्हाला इथल्या उपस्थित सर्व नागरिकांना आणि इथं भले तुम्हाला उपस्थित जरी राहता नाही आम्ही घरून लांबून ऐकणाऱ्या सर्व वडील आणि नागरिकांना ना विनंती करतो रात्री अपरात्री येतील जशी विधानसभेला दिशाभूली केली तुमच्या मनामध्ये सांगितलं की आम्ही थांबवतो आम्ही प्रयत्न करतो आम्ही हे करतो आम्ही ते करतो मात्र करायचं तेच त्यांनी त्या ठिकाणी केलं असे दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे असणारी लोक आज जर तुम्हाला त्या ठिकाणी घेतले आणण्यासाठी जर तुम्हाला बोलायचं नव्हतं तर का मग तुम्ही प्रचाराच्या शुभारंभाप्रसंगी तुम्ही सांगता सरकार आहे राज्यात सरकार आहे इथं पण सरकार द्या मग केंद्रात होत राज्यात होत इथं पण तुमच पाडली नाही बंधुनो वाचवायची भूमिकाच नाही उद्वस्त करायची भूमिका त्या ठिकाणी आहे आणि म्हणून उद्वस्त करण्याच्या विरोधात त्या ठिकाणी आम्ही सगळ्यात पहिल्यांदा पाऊल पुढे ठेवून लढायला त्या ठिकाणी तयार आहे बंधुनो कारण इथली परिस्थिती जर बघितली तर अगोदरच्या सगळ्या मान्यवरांनी बोलताना सांगितलं एकोणीसशे ब्याऐंशी ला मास्टर प्लॅनच्या नावाखाली आम्हाला अनेक जणांना उद्ध्वस्त करण्याचं काम त्रेचाळीस वर्षापूर्वी झालं आणखी त्यांची परिस्थिती तुम्ही बघा बघा तपासून पाच दिवस तुम्हाला परिस्थितीला मतदाना दिवशी आहेत आम्ही सांगतोय ते तपासा त्या ठिकाणी त्या जे त्रेचाळीस वर्षापूर्वी विस्थापित झालेल्या लोकांची आज देखील जागेसाठी तिथल्या समस्येसाठी त्यांना त्या ठिकाणी झगडावं लागत असेल आणि इथं तुम्ही कॅरिडोरच्या नावाखाली आम्हाला उद्ध्वस्त आम्ही पंढरपूरकर इथल्या नागरिकांनी तुमच्या विकासाच्या बाबतीत आम्ही कधीच बदलून आपण विरोध केला नाही तुमच्या विकासाच्या बाबतीत दोन नाही तर चार पावलं त्या ठिकाणी पुढे यायला तयार आहे पण तुम्ही आम्हाला उद्ध्वस्त करून आमच्या घरावरती नांगर फिरवून जर त्या ठिकाणी विकास करण्याचं पाप आणि घात त्या ठिकाणी घातला असेल तर आज ही शेवटची तुमच्यासाठी आलेली संधी आहे विधानसभेच्या वेळी देखील या भागात आणि शिवतीर्थावरून सांगितलं होतं तुम्ही मला अनेक विचारलं होतं तुमची भूमिका काय माझी भूमिका बदल हीच सांगितली होती की दोन हजार नऊ ला माझ्या वडिलांची भूमिका होती की या भागात मास्टर प्लॅन असेल या कॉरिडॉर सारखा प्रश्न असेल किंवा डीपी रोड आज जवळजवळ मास्टर प्लॅन

दिली असताना देखील आमच्यावरती अन्य अत्याचार करायचं काम त्या ठिकाणी केलं होत पण मी परत एकदा सांगतो दोन हजार नऊ ला माझ्या वडिलांनी सांगितलं होतं की जोपर्यंत इथं तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून या भागाचा तालुक्याचा राहील तोपर्यंत तुमचं कवच कुंडल म्हणून त्या ठिकाणी राहील आणि त्यांनी त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत ती जबाबदारी प्रामाणिक पार पाडली त्यांच्या जाण्यानंतर या कुरघोड्या षडयंत्र आणि हे उद्ध्वस्त करण्याचं डाव बंदुर त्या ठिकाणी सुरू केलं मी देखील के विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी तुम्हाला विनंतीपूर्वक हात तोडून सांगितलं होतं तुमचा निवडून देणारा तारखेला या भागाचे नगरसेवक असतील असतील दे निवडून देणार कवच कुंडल म्हणून तुमच्या समोर आलं पाहिजे तुमच्या खांद्याला खांदा लावून नाही तर दोन पावलं तुमच्या संकटात त्यांनी पुढे आलं पाहिजे असे प्रतिनिधी जोपर्यंत तुम्ही निवडून देणार नाही परंतु विधानसभेला समाजाच्या जातीच्या वेगवेगळ्या भूमिकेतून जरी तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलं असेल तुम्ही सांगितलं आमच्याकडून त्यावेळी झालं मी देखील पराभव स्वीकारून देखील मी तुमच्या त्या भूमिकेला मी तुमच्या सोबत आहे माझा पराभव जरी झाला असला तरी नंतरच्या काळात देखील तुम्ही ज्या ज्यावेळी मिटिंग घेतल्या त्यावेळी मी तुमच्या सोबत त्या ठिकाणी खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी कर, काम करायला तयार होतो आज जर तुम्ही ती भूमिका बदलून आज जर नाही घेतली तर उद्या या ब्रम्मांना एक पांढरंग देखील इथं करणार नाही या भूमिकेतनं मी तुम्हाला सगळ्यांना आव्हान आणि विनंती करतो विकासाला आपल्या पंढरपूर कधीच विरोध नाही पण विकास करत असताना आमच्या त्या राहणाऱ्या नागरिकांना आमच्या तिथल्या वडीलदारांना माता भगिनींना अनेक संघटनाला तुम्ही विश्वासात घ्यायला पाहिजे होत विचारायला पाहिजे होत परंतु तुम्ही विचारात घेता जर एकीकडे वेगळा आणि प्रचाराचा शुभारंभ म्हणजे आमच्या जखमेवरती मीठ चोळ्याला येऊन तिथंच तुम्ही त्या पांडुरंगाच्या नगरीत त्या ठिकाणी एक शब्द ब्र बोलण्याचं वाक्य जर तुम्ही काढत नसाल तर मला घरात बसणाऱ्या वडील झाल्याना दे देखील आव्हान आणि विनंती करायची आहे वाचण्याची शेवटची संधी आहे नंतर तुम्हाला त्या ठिकाणी चालून बोलून देखील संधी त्या दरम्यान येणार नाही म्हणून नुण। ही निवडणूक आहे आम्हाला उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी पुढे विकास करायचा की आम्हाला विश्वासात घेऊन विकास करायचा ही सांगणारी ही निवडणूक आहे आज एकीकडं इक इतक्या आज शहरात जिल्ह्यात राज्यात देशात पण बंद केलं त्यांनी बोलायचं प्रचाराचा शुभारंभ बघितला असेल ऐकलं असेल का का तुम्ही आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय हे शहर आंतरराष्ट्रीय करू म्हणजे देशातला सुद्धा संपला विषय तिथे बसणारे बोलणारे नेते डोनाल्ड ट्रम्प युएस ते जे इटली इंग्लंड अमेरिकेची जे नेते ने मंडळी रोज बसाय उठायला असल्यासारखे ते बोलत होते आणि इथले आमची धुळीचा मुद्दा सांगा इथला खट्ट्याचा मुद्दा त्या ठिकाणी सांगा इथल्या आमच्या शहरातल्या पाणीपट्टीवरती बोला इथल्या आमच्या घरपट्टी वाडीवरती बोला महिला मिश्रित त्या ठिकाणी विष्टा मिश्रित असणार पाणी आम्हाला त्या इथल्या नागरिकांना प्यायला लागतंय त्याच्यावरती तुम्ही बोला एकीकडे नमामी चंद्रभागा म्हणून सांगता आणि दुसरीकडे ड्रेनेज महिला मिश्रित विष्टा मिश्रित पाणी आज ब्रह्मांड नायकाचा आशीर्वाद घेण्यासाठी येणाऱ्या तीर्थ म्हणून घरी घेऊन जाणाऱ्या Hitler, yeah. देशभरातल्या नागरिकांना इथल्या भाविकांना जर ते पाणी घालावं लागते किंवा भगीरथच्या हयात नसणाऱ्या वडिलांच्या वरती टीका करून तुम्हाला वेगळ्या दिशेनं भरपूर व्हायचं तुमच्या मनामध्ये वेगळ्या दिशेला आणि ज्यांच्याकडे विकासाचं विजन विकासाचा त्या ठिकाणी दृष्टिकोन नसला आपल्याला जातीपातीच्या नावाखाली वेगळ्या दृष्टिकोनात घेऊन जाण्याचं काम त्या लोकांच्याकडून आणि म्हणून अशा लोकांना कडून देऊन उद्याच्या दोन तारखेला तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या पाठीमाग बंदून आपण खंबीरपणे उभं राहण्याची त्या ठिकाणी गरज आहे कायम समाजा समाजामध्ये माझा ब्राह्मण समाज देखील इथं बंधून राहणार आहे आज मंचावर देखील समाज त्या ठिकाणी उपस्थित आहे आमच्या बद्दल त्या ठिकाणी भालके कुटुंबाच्या बद्दल समाजामध्ये अनेक मंडळींनी मिश पेरण्याचं काम केलं विरोध आहेत हे हे पण मी उदाहरणास एक बंदू न सांगू शकतो मंदिर परिसराचा त्या ठिकाणी सर्वोच्च न्याय न्यायालयाचा निकाल लागल्यानंतर हे मंदिर परिसराचे सगळे त्या ठिकाणी मग बडेवे समाज असतील उत्पाद समाज असतील किंवा इतर जे जे सेवा बजावणारे करत त्या ठिकाणी मंदिरामध्ये काम करणारे तत्कालीन त्या दोन हजार सोळाची गोष्ट आहे सगळ्या नेते मंडळींच्याकडून गेले नानांच्याकडे गेल्यानंतर लोकप्रतिनिधी म्हणून समाजाच्या जातीच्या पलीकडे जाऊन तारांकित बाजूला प्रश्न केला की मंदिर परिसर किंवा मंदिर समितीची समिती नेमणार आहे ज्यामध्ये माझ्या बडव्या आणि उत्पाद समाजाच्या तरुणांना किंवा जे आर्थिक अडचणीत आहेत त्यांना त्या सेवेमध्ये बजावून घ्या म्हणून त्या ठिकाणी तारांकित प्रश्न उपस्थित करण्याची भूमिका तुमचा सेवक यांना त्याने केला परंतु जातीपातीच विष काढणार सांगा आज आमच्या घरावरती आमच्या स्वतःच्या वैयक्तिक प्रपंचावरती तुम्ही जर ही भूमिका आणत असाल आणि तुम्ही शब्द न बोलता आज आमच्या भागात येऊन जखमेवरती जर चोळत असाल तर रात्री अपरात्री येतील असं करू नको आपण काहीतरी मार्ग काढू म्हणतील पण मार्ग काढायच्या पलीकडे ही गोष्ट गेलेल्या आहे आणि म्हणून ही भूमिका जर उद्या आपण व्यवस्थित नाही समजून घेतली विकासाच्या बाबतीत त्या ठिकाणी आज आमच्या नावानं सांगितलं जातं की आम्ही विकासाला विरोध करतो मुळात मी पहिल्यापासून सांगतो आज नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून पुढे येऊन सांगताय की तुम्ही विजनवर बोला विकासाच्या मुद्द्यावर बोला चाळीस वर्षात तुमच्याकडे सत्ता दिली तुम्ही काय केलं त्या ठिकाणी सांगायला तयार करा आज सत्ता सव्वीस तारीख आहे बनतो दोन तारखेला मतदान आहे तीस तारखेला प्रचार त्या ठिकाणी समाप्त होणार आहे आणखी देखील पत्रकार माध्यमातून जे आज विरोधक किंवा सत्ताधारी जे गेल्या चाळीस वर्षातलं त्यांना माझं खुला आव्हान आहे की नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असतील किंवा आम्हाला बोलवा तुमच्या दे देखील नगराध्यक्ष पदाचा उमेदवार किंवा त्यांचा वकील म्हणून देखील या आणि तुम्ही विकासाच्या डिबेट करायला तुम्ही करणार काय त्या ठिकाणी तयार व्हा आम्ही चौकात ठिकाणी यायला तयार आहे मग कॅरेडॉरच्या नावाखाली आम्हाला गोर गरिबांना सर्वसामान्यांना उद्ध्वस्त करणार असाल तर कॅरिडॉरचा पहिला नकाशा देखील बदलून तुम्ही तपासून बघा पहिला नकाशा जर तुमच्याकडे नसेल तर मी उपलब्ध करून द्यायला तयार आहे पहिला नकाशा छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या पासून सुरू झाला होता मग दुसरा बदललेला नकाशा कुणी बदलला हे तुम्ही अंतर्मुख होऊन विचार करा आणि उद्याच्या दोन तारखेला पांडुरंगाच्या साक्षीने न तुमच होऊन जाऊन विचार करूनच मतदान करा मी बोलतोय ते चुकीचं असेल तर मला बंजून मतदान त्या ठिकाणी माझ्या व्यतिरिक्त क्षेत्र विकास आघाडीला करू नका मात्र चुकीचं पाऊल जर परत त्या ठिकाणी झालं तर आपल्याला त्या ठिकाणी मी सांगितलेल्या पद्धतीनं तुमची कोट्यावधी हो रुपयाची प्रॉपर्टी त्या ठिकाणी वाचवण्यासाठी तुमचे घर का वाचतय स्वतःच्या प्रॉपर त्या वाचताय आम्हाला सगळं असेल तर आम्ही प्रश्न देखील उपस्थित करायचा नाही का आणि आज जे चुकीचं सांगणारे लोक त्यांच्याकडे वाचवा म्हणून गेल्यानंतर खाजगीत काय बोलले मी सांगणार नाही मला ते बोलल्याला सांगायची लाज वाटते ऐकणार आणि कसं ऐकलं असेल त्या ब्रह्मांड नाही पांढरा त्या ठिकाणी माहित आहे त्यामुळं मी ते काय बोलले हे सांगणार नाही मंदिर परिसरातल्या सगळ्या नागरिकांना ते काय बोलले हे तुम्हाला त्या ठिकाणी माहित आहे मी त्याच्याबद्दल अधिक त्या ठिकाणी बोलू इच्छित नाही कारण मला सांगायला लाज वाटते त्यांना बोलायला लाज वाटली नाही म्हणून ही भूमिका त्या ठिकाणी जर बदलायची असेल आज नगराध्यक्ष पदाचे उमेदवार त्या माझ्या आयुष्यमान आहेत गुरुजी त्या ठिकाणी परंतु त्यांचे पती आज काय बोलताय कस बोलताय आज तुम्ही जे घेतलंय मात्र इथं दोनशे मीटर वरती फेक करणार आहे करणारे मारणार मारणारे कुणाचे लोक आहेत तुम्ही तपासून बघा मात्र आज नम्रतेचा आव आणून तुम्ही एक जाहिरात बघितली होती बघा पहिले मय बहुत गरीब हा येतो होती ना जाहिरात आपल्याला वेळोवेळी तसं त्यांचं भाषण मी एकोणीसशे पंच्याण्णवला ला खूप गरीब होतो पकालीतून पाणी वाहत होतो माझ्याकडे खायला काही नव्हतं मी इथं शहरात आलो पहिल्यांदा मला संधी मिळली मग नंतर मी त्या ठिकाणी बिल निवडून आलो मग त्या ठिकाणी पंच्याण्णव ला तुम्हाला खायला काही नव्हतं तर दोन हजार पंचवीसला ला पाचशे हजारो कोटीच्या प्रॉपर्ट्या फोटून आल्या हे देखील इथल्या नागरिकांना येऊन सांगायला पाहिजे भाविकांच्या वरती तर ठिकाणी ब्रह्मांड नायकाच्या चेरणी नतमस्तक होणाऱ्या भाविकांना दगडाने मारत असाल तर उद्याचा नगराध्यक्ष निवडून जाणारा मंदिर समितीचा देखील सदस्य असेल तिथे काय परिस्थिती दिसती डोळ्यासमोर तुम्ही आणा जाताना त्यांची त्या ठिकाणी गुंडगिरी आणि दडपशाहीला प्रत्येक नागरिकाला असेल किंवा येणाऱ्या भाविकाला त्या ठिकाणी कशा पद्धतीने अन्य अत्याचार सहन करावा लागेल या सगळ्या गोष्टी बंधून तपासा आज जो भूखंड आहे आज शहरातले भूखंड कुणी अडकले महावीर नगर सारख्या त्या ठिकाणी भागातला बजाजांचं जे दुकान आहे त्या दुकानाच्या दुकाना समोरचं जे भूखंड आहे तो भूखंड याच्या आंतरराष्ट्रीय पातळीला त्यांनी तो दिवस देखील आंतरराष्ट्रीय निवडला या आपल्या संबंध भारत देशात सव्वीस जानेवारीला कुठल्याही शासकीय त्या ठिकाणी ऑफिस होऊ नसत पण यांनी सव्वीस जानेवारीला खरेदी त्याची दाखवली याच्यासारखं दुर्दैव त्या ठिकाणी काय आहे आणि ते भूखंड हडपण्याचं काम आणि पाप केल्यानंतर पोलीस केस झाली एफ आय आर आहे मी तुम्हाला पुराव्या निश्चित आखू शकतो आणि त्यामध्ये बगत बच्चे कोण आहे ते तपासा मग जर आज साजूक पन्नाचा आव आणणारा हा पंढरपूरचा गब्बर सिंग जर तुमच्या पुढे नंबर आणून त्या ठिकाणी मत मांडायला येत असेल सांगत असेल तर अशा आम्ही बळी न पडता उद्याच्या दोन तारखेला तीर्थ क्षेत्र आघाडीच्या पाठीमाग खंबीरपणे उभं राहाय नगरपालिकेच्या शाळेची परिस्थिती बघा नगरपालिकेच्या आरोग्य व्यवस्थेबद्दलच बोलायला तुम्ही पाहिजे होत ते बोलत नाही इथल्या त्या ठिकाणी माझ्या शहरात राहणाऱ्या नागरिकांच्यासाठी साठी मुला साठी जे क्रीडांगण असेल पटांगण असेल त्याच्यावरती तुम्ही त्या ठिकाणी बोलायला तयार नाही त्यांच्या खेळांच्या साहित्य त्या ठिकाणी मग जिमच्या बद्दल बोलायला त्या ठिकाणी तयार नाही तिथल्या नागरिकांच्या मग पिण्याच्या पाण्याबद्दल तुम्ही बोलायला तयार नाही फक्त वैयक्तिक टिपा टिप्पणी करून तुम्हाला मुद्द्यापासून भरकटवायचं आणि वेगळ्या भूमिकेत नेऊन ठेवायचं आज घरा घरात बसून त्या ठिकाणी स्वतःच्या पायावर नतमस्तक होऊन आमच्या पर्यंत आला पाहिजे म्हणणारी माणसं आज दारोदारी फिरताना हे दिसत आहेत हेच लोकशाहीचा त्या ठिकाणी विजय आहे बंदुनो हा लोकशाहीचा विजय आहे आणि हे आज तुम्ही काल बघितलं ही निवडणूक आहे आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संविधानाचा दिवस आहे जो संविधान आपल्याला संविधानाच्या माध्यमातून मत मांडण्याचा मत व्यक्त करण्याचा मतदान करण्याचा विचार व्यक्त करण्याचा स्वातंत्र्य आणि काल जो आपल्याला त्या आपल्या विचारावरती आपल्या एखाद्या दिलेल्या या संविधानातून दिलेल्या अधिकारावरती गदा आणण्याचं काम जर केलं तर आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागेल म्हणून सांगितल्यानंतर आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या क्षेत्र विकास आघाडीला दिलेल्या रिक्षा सगळ्यांना चिन्ह आहे त्या संविधानाचा आणि इथल्या लोकशाही आणि नागरिकांचा विजय आहे आणि पहिला विजय लढणारी तुमची रणरागिणी असतील किंवा रणरागिणी सभागृहात जोपर्यंत जाणार तुमचे मुद्दे प्रशासनाला फिरून बोलून भांडून हक्काला सांगणार नाहीत इथे एखाद्या मंदिर परिसरात माता भगिनी चुड विकायला बसली असेल एखादा गरीबच्या ठिकाणी त्याच्यावरती अन्याय त्याच्या प्रशासन करत असेल वाचले, वाचले तर हा प्रतिनिधी हा कवच कुंडल म्हणून जोपर्यंत येणार नाही आणि आपलं शहर वाचलं तीर्थक्षेत्र वाचलं तर तीर्थक्षेत्राचा विकास हाच या ठिकाणी पहिला अजेंडा घेऊन आम्ही तुमच्या समोर येतोय इथल्या तमाम वडीलधारी तरुण सहकारी माता भगिनींना मी विनंती करणार आहे की हा अजेंडा घेऊन आम्ही तुमच्या समोर आलेला आहे विधानसभेला या भागातनं माझ्या विरोधात जरी त्या ठिकाणी मताधिक्य झालं असेल पर मी देखील होतं माझी भूमिका काय असेल तर माझी भूमिका जे माझ्या वडिलांनी दोन हजार नऊ ला त्या ठिकाणी गर्जना केली होती की जोपर्यंत मी त्या ठिकाणी आहे तोपर्यंत इथल्या नागरिकांची वीट पडू देणार नाही म्हणून माझ्या वडिलांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं या गोष्टीला होण्यासाठी तुमचा कवच कुंडल म्हणून तिथं पाठवण्याची जबाबदारी इथल्या माता भगिनी वडीलधारी तरुण साखर यांचा आहे आणि ते बचावावंय ही विनंती या ठिकाणी करतो इथल्या लोकांना सगळ्यांना सामावून घेऊन समाजाच्या पलीकडं जातीपातीच्या पलीकडे जाऊन बहुजन समाज कारण ही नगरी ब्रह्माड नाईक पांडुरंगाची आणि इथे येणाऱ्या साधू संतांच्या नावाने ओळखली जाणारी ही नगरी आहे सगळ्यांना समान घेऊन एकत्रित घेऊन उद्याचा लढा असेल उद्याचं विजन असेल उद्याचा विकास असेल भविष्यातलं आपलं शहर कसं असेल ही घेऊन जाण्याची भूमिका आमची आहे त्या भूमिकेला आपण आशीर्वाद द्यावा ही विनंती सगळ्यांना करतो आणि मी माझं बरोबर थांबवतो धन्यवाद जय हिंद जय महाराज Gracias.